नमस्कार, मी सुनीता पाटील. आज आपण आहोत नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्ये. आज आपल्या बरोबर आहेत शिवसेनेच्या इच्छुक उमेदवार किरणताई गामणे दराडे. त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये जी कामं केली, अगदी सत्ता नसताना आणि पद नसतानाही जी कामं केलेली आहेत आणि त्या पुन्हा एकदा शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या. आज आपण त्यांच्याशी काही चर्चा करणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
दुसऱ्यांदा अ, रिंगणात उतरलाय, काय वाटतं?
अं, आता आम्ही प्रभागात प्रचार करत फिरतोय. अ, जी मेहनत केली आठ वर्षात त्याचा अ, म्हणजे छान असा प्रतिसाद अ, लोकांकडून भेटतोय, त्यामुळे प्रेरणा नक्कीच भेटते यातून.
दुसऱ्यांदा पुन्हा रिंगणात उतरावंसं असं का वाटलं?
कारण आपण लोक बोलतात ना की नगरसेवक म्हणजे अ, गटार, ड्रेनेज आणि नळ याच्या व्यतिरिक्त काही विकास नसतो. पण मी सांगेल की नगरसेवक म्हणजे एक नगराचा सेवक असतो, तो मालक नसतो, तो नोकर असतो. की आपण लोकांच्या अपेक्षा काय असतात, नळ, गटार, ड्रेनेज हे तर निधी घेतच असतो, हे कामं तर होतच असतात. पण एक आपण कुटुंब प्रमुख म्हणून आपल्या लोकांसाठी काय केलं पाहिजे हे आम्ही आम्हाला लवकर, माझं बी मेकॅनिकल झाल्यामुळे मला ह्या गोष्टीचे लवकर ज्ञान झालं.
करोना काळात आम्ही खूप लोकांना खूप मदत केली आहे.
लोकांना आपण मोफत उपचार दिले, अ, परत आपण व्हॅक्सिन दिले, सगळ्या टेस्ट आपल्या इथे फ्री ऑफ कॉस्टमध्ये झाल्या. आणि तेव्हाच आम्ही बघितलं जेव्हा टेस्ट करायला चार आणि पाच हजार रुपये लागत होते आणि एकदम मंदीचा काळ होता, लोक खर्चही करू शकत नव्हते. मग आम्ही स्वखर्चाने, मनपाच्या खर्चाने नाही, स्वखर्चाने आम्ही पॅथॉलॉजी लॅब चालू केली. ती लॅब ऐंशी टक्के डिस्काउंट म्हणजे फक्त जितका मूळ खर्च येतो तो आपण घेतो. परत sonography, X-ray, M R I test करावे लागतात, त्याच्यासाठी पण आपण एका लॅबशी टायअप केलंय, तर तिथे पण आपण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये आपल्या लोकांसाठी, म्हणजे अ, जिकडे डॉक्टरांना जे जातात जे पैसे, ते आपण सांगितले की आमच्या नागरिकांना तुम्ही तितकी सवलत द्या, तर पन्नास टक्के डिस्काउंट आपल्या अ, प्रभागातील नागरिकांसाठी तिथे भेटतो. परत किडनी फेल झाल्यावर डायलिसिस डायलिसिस करावं लागतं, तर ते पण आपण आता फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या इथे चालू केलेलं आहे.
तुम्ही ज्या प्रभागातून आता निवडणूक लढवताय तो प्रभाग हा सर्वसामान्य लोकांचा प्रभाग आहे. एक सुशिक्षित झोपडपट्टी या एरियाला बोललं जातं. या एरियाच्या प्रामुख्याने कोणत्या समस्या आहे की ज्या तुम्हाला आता सोडवणं गरजेचं वाटतंय?
अ, सगळ्यात प्रथम अ, आपल्या आरोग्याविषयीच्याच अ, समस्या आहे. तर जो आपण अ, हे C T scan, M R I हे जे पन्नास टक्क्यामध्ये देतोय, तर पुढच्या पाच वर्षात मानस असेल की ह्या मशीन आपण स्वतः खर्च करून स्वतः हे सेंटर चालू करून कमीत कमी किमतीत आपल्या लोकांना ही से- सेवा उपलब्ध करून द्यायची आहे.
प्लस आपल्याकडे ड्रेनेज, रस्ते याच्या पण आता समस्या उद्भवल्या आहे. हे पण काम येत्या काळात करायचे. महिलांसाठी रोजगार निर्माण करायचे, असे अनेक काम आपल्याला या पुढच्या काळात करायचे.
मतदारांना काय आवाहन कराल?
की जी सेवा आम्ही येत्या नऊ वर्षात आपल्यासाठी केली आहे तीच सेवा आपल्याला पुढे करायची. त्यासाठी तुमचं एक मतदान खूप महत्वाचं असेल आणि तुमचा आशीर्वाद मिळाला तर मी हे सगळे कामं करू शकते. ते एकच आवाहन करेल की येत्या पंधरा तारखेला आपण धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबा आणि एकनाथ शिंदेच्या पक्षातील एक मी उमेदवार आहे, त्यामुळे शिंदे सेनेच्या उमेदवाराला नक्कीच विजयी करा अशी मी विनंती करेन.
नक्कीच. या होत्या प्रभाग क्रमांक सत्तावीसच्या माजी नगरसेविका किरणताई गामणे दराडे. त्यांनी आरोग्यासाठी तसेच युवकांसाठी खूप सारे असे कामं केलेले आहे आणि मतदारांनी जर संधी दिली, पुन्हा एकदा चान्स दिला तर त्यांचे जे मानस आहे त्या सर्व काही त्या येथे पूर्ण करणार आहेत.